तुटतील माना सारा बाणवीरा निज निज रे शिवाजी शिवाजी बाळा.
जाज्वल्य आणि अग्निसारख्या धगधगत्या आणि स्वच्छ तेज पुंज प्रकाशासारख्या जिजाऊ.
ही तो श्रींची इच्छा.
स्वातंत्र्याची ठिणगी आता वणव्यासारखी
ह्या शिवाजीचा प्रणाम स्वीकारा.
शिवबा शिवबा आम्ही धन्य झालो. आपली भेट झाली. कित्येक दिवसापासून आपल्याला भेटण्याची इच्छा होती. विठ्ठल.
भेटण्याची इच्छा ठेवावी. अगदी ओशाळल्यासारखं होतं महाराज. त्यातून आपण आम्ही पाठवलेली
कशाला हव्यात पालख्या आणि सरंजाम? आम्ही सर्वसामान्य नगण्य.
महाराज महाराज अनुग्रह द्या आम्हाला महाराज. आम्हाला ही सारं सारं सोडून भजन कीर्तनात रमावंसं वाटतं.
उठा उठा राजे आम्ही सांगू त्यावर विश्वास ठेवाल.
जी महाराज.
अनुग्रहाची चिंता करू नका. श्री विठ्ठल
आज्ञा महाराज.
कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी तेणे आम्ही सुखी म्हणा विठ्ठल मुखी.
कृपानच जन्मांतरीची पाप जळतात आणि श्री विठ्ठलाची कृपा राहते. कराल एवढं शिवा?
होय महाराज. महाराज ते तर आमचं सौभाग्य.
तुकोबांचे आशीर्वाद घेऊन राजांनी पुन्हा हिंदवी स्वराज्य स्थापनेकडे लक्ष केंद्रित केलं. कडकपार इथून बारा मावळातून राजांभोवती अनेक सवंगडी जमू लागली. मी लाल महालात येऊन थडकली.
सोडा सोडा मला सोडा मला आऊसाहेबांनी भेटू
घेऊन या आत.
आऊसाहेब आऊसाहेब मला न्याय हवा न्याय आऊसाहेब मला न्याय हवाय
बाबा शांत व्हा. काय झालं? असे रडू नका.
कसं सांगू आणि कोणत्या तोंडानं सांगू तेच
बाबा निसंकोच निवाडा होईल.
म्या म्या रामगावचा कुस्करली झडपली गावातल्या पाटलाला लय उचली नजर ठेवतो या
मुजरा साहेब.
मुजरा आऊसाहेब.
नकोय आम्हाला तुमचा मुजरा.
आऊसाहेब.
राजे या बाबांचा आवाज ऐकू येतोय तुम्हाला? यांच्या लेकीची चंद्रकोरीप्रमाणे वाढणाऱ्या स्वराज्यातल्या आपल्या माता भगिनींची आर्त हाक ऐकू येते तुम्हाला? का आपल्या कानांना आणि डोळ्यांना झापडं लागली शिवबा? हे बाबा भोगावं असं वर्तून चालू आहे त्याचं.
बस. बस आऊसाहेब बस. आऊसाहेब आपण दिलेली रामायण आणि महाभारताची शिकवण विसरलो नाही आम्ही. हे राज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा. आऊसाहेब आम्ही असा निवाडा करू की पुन्हा अशी कीड स्वराज्यातच दिसणार नाही. येसाजी त्या रांझाच्या पाटलाला आमच्यासमोर हजर करा आणि येत नसेल तर त्याच्या मुसक्या बांधून आणा त्याला.
जी राज गैरवापर करून रयतेला छळता आया बहिणीची आबरू लुटता.
हा लुट्टू. मग तुम्ही जा विचारणारे कोण?
पाटील पाटील ही मोगलाई नाही शिवशाही आहे शिवशाही.
अरे थो तुझ्या शिवशाहीवर. हे बघ यो पाटील असल्या लुंग्या सुंग्यांचा आदेश मानत नसतो या. <laughs> जा तुम्ही जा.
असं धरा रे याला धरा धरा.
ए, अरे कोण तू? पाटील आहे मी पाटील राजाचा. हात.
तुझा निवाडा आम्ही करणार आहोत.
तू? अरे कोण तू? राजाचा पाटील आहे म्या म्या काय वाटेल ती करेन.
पाटील की प्रजेचं संरक्षण करण्यासाठी आहे स्वतःची वासना पुरी करण्यासाठी नाही. येसाजी हात पाय तोडा या हरामखोराचे चौरंग करा पाटलाचा.
राज राज माफ करा राज माफ करा राज माफ करा राज राज माफ करा.
ते पहा निघाले शिवराजे लढण्याला ते पहा निघाले शिवराजे.